हा बुलढाणा जिल्ह्यासाठी हवामान अंदाज आहे. जसं आपण सुरुवातीपासून सांगत आहोत की 17 तारखेच्या पुढे पावसाचा स्प्रेड वाढेल. जेव्हा मी काही कमेंट चेक करत होतो, लोणार तालुक्यातून 2 कमेंट अशा होत्या. बघा, एका ठिकाणी लोणार तालुक्यात खूप जबरदस्त पाऊस झालेला आहे, ते म्हणतात की मी पेरणी करून टाकू का, आणि दुसरीकडे लोणार तालुक्यात काहीच पाऊस नाही. म्हणजे एका तालुक्याचीच परिस्थिती अशी. आता एक तालुक्यात परिस्थिती अशी तर जिल्ह्याची कशी? बघा, जळगाव, नांदुरा, शेगाव, मलकापूर, मोताळा, खामगाव, बुलढाणा, त्यानंतर चिखली, मेहकर, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, असा उत्तरेकडे परिस्थिती वेगळी राहते, दक्षिणेकडे परिस्थिती वेगळी राहते बुलढाणा जिल्ह्याची. तर बुलढाणा जिल्ह्यात प्री मान्सूनचा पाऊस हा होणार, ठीक आहे. चांगल्या प्रकारे संपूर्ण जिल्ह्यातच प्री मान्सूनचा पाऊस हा होणार आहे. परंतु ह्या प्री मान्सूनच्या पावसामुळे तुमची जर का मन असं होत असेल की आता पेरणी करावी, तर तुमच्याकडे 22 तारखेपासून पर्यंत पावसाची उपलब्धता असावी, ठीक आहे, हे माझं म्हणणं आहे. बघा, 17 तारखेच्या पुढे स्प्रेड वाढणार आहे पावसाचा, ठीक आहे. 22 तारीख का सांगतो, तो ग्रेस पिरियड सांगतोय मी, ठीक आहे. म्हणजे 17ला जर पाऊस चालू नाही झाला, परंतु 17ला पाऊस चालू होणार, ठीक आहे. आणि जर 17ची परिस्थिती एकदमच क्लिअर असेल तर आपण 3 दिवसातच सांगू की धूळ पेरण्या करू शकता, ठीक आहे. आपण पुढे हे सांगणार आहोत. सध्याची परिस्थितीत आपण धूळ पेरणी सांगत नाही आहे. तर असा एकंदरीत बुलढाणा जिल्ह्याचा हवामान अंदाज आहे. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. धन्यवाद.